सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला नुकतेच तीन वर्ष पूर्ण झाले आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या तीन वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि यापुढेही होत राहील. वर्धापन दिनासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी महंत श्री एक हजार आठ कमलाकांताचार्य महाराज यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला शुभेच्छा दिल्या.
श्रीमन्नारायण. नाशिक लोकशाही न्यूजचा आज हा तिसरा वर्धापन दिन. आपले लचके साहेब यांनी सुरू केलेला हा चांगला एक उपक्रम आहे. गोरगरिबांच्या यांना वाचा फोडायकरता हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. आमच्या बालाजी भगवान संस्थांकडून शुभेच्छा. जय श्रीमन्नारायण.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.